पुकार. आणि इकडं हनुमंतपुरी विरुद्ध समीर शेख. महाराष्ट्रातली एक वादळी कुस्ती पलीकडच्या बाजूला सुरू झाली. रोहित आम- आमले सर जरा हात वर करा. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच टाळ्या वाजवा जरा दोन्ही पोरांसाठी. लागला तर पाच मिनिटात निकाल होतात, तर आता अर्धा तास कुस्ती होत नाही. दोन्ही वाघाच्या काळजाची पोरा एकमेकाच्या डावाचा भरात लोकरे आणि रोहित जावळकर, पुणे जिल्हा कुस्ती केंद्र लोणी काळभोर. हनुमंत पापण्या तेवढ्या मिटूच नका आणि कुस्ती बघा जरा. ओ, आकडी लावण्याचा प्रयत्न होता, त्याचं हुकमी डाव आणि एकेरी पट करा की टाळ्या. सुटून निघाला तो हनुमंतपुरी. अरे बापरे बाप! त्याच्या डावात मी काय सांगितलं होतं? पाच मिनिटं झाला तर निकाल नाही तर अर्धा तास नाही. समीर शेख त्याचं नाव. दोघांचं अभिनंदन आहे. कारण ही टाळ्या एकदा दोघांसाठी पुन्हा एकदा.
काय कुस्ती आहे अहो! करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे, ते थांबत नाही. करंट पाहिजे ते आपलं काढू का पाडू पाहिजे.
अंकुश खराब, बालाजी खराब. ही कुस्ती लागेल कैलासवासी विष्णू बाबूराव ठोसर व कैलासवासी पैलवान किसनराव बाबूराव ठोसर यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब विष्णू ठोसर, सतीश.